रे काय तोंड्या, एक तोटा घेऊन ये जाय.
अव कुठून?
काय?
अव कुठून?
आता लयच बोलायलास रेटून.
ऐ रहिमानी पप्पा, अहो तोटा कुठून आणू म्हणालो.
दुकानातून आणतो का बाप्पाची कंपनी आहे काय?
असं सांगा की मग आत्ता जाऊन येतो.
चढ की नाही जाय आणि पटकी नाही जाय.
झोपायच्या वयामध्ये गांडभर कामाला लावायला. ये धरा तोटा.
किडान तोटा गांड दुखून घे नको लय. अरे 10 रुपये तर 5 रुपये कुठं आता एकाच तोटा आणलास. ई बाय हसाय काय झालं तुला? काय बेमारी आली?
खोट खोट बोलायचं नाही.
बापू, तुला 10 रुपये दिलतो, पाचचा तोटा आणला असून 5 रुपये कुठं हात?
खोट खोट.
तुझ्या गाडीत बोट.